अच्छा, बोल्ट पडलेत का? बोल्ट पडलात म्हणतात आहे. ही खराब झालेली आहे, एवढीच जड आहे.
याच्यासाठी एक शेड पाहिजे पावसामध्ये. पाण्यामुळे इंजन ऑइल गेलं का खराब होतं.
नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज म्हणजे काल रात्री पाऊससुद्धा झाला आहे आणि मशीन कंटिन्यू चालवतो आहे, तर मशीनसुद्धा जाम झालेली आहे. कंपनीचा जो मेकॅनिकल आहे त्यांना कंटिन्यू मी 3-4 दिवस झाले कॉल करतो आहे. तर आता आपले विकेट जे 500 kgची विकेटची मशीन जी आहे म्हणजे रोलर, तो सुद्धा मेंटेनन्स करायचा आहे, ग्रास कटिंगचा मेंटेनन्स करायचा आहे आणि त्याचीच वाट बघतोय मी. तो कंपनीवाला कधी येतोय, तो कालपासून बोलतो येतोय म्हणून, पण तो काय आला नाही. मग मी फोन केला तो बोलतो की आज येतोय. आता मी त्याची वाट बघतोय का तर हे पावसाआधी लवकर फटाफट, का तर ती ग्रास कटर मशीन जी आहे ती थोडी आता जाम झाली, कारण कंटिन्यू 10 दिवस झालं रेग्युलर चालवतो, थंड झाली का पुन्हा चालू करतो. आता झालं काय की आता तो जो ग्रास जो दिसतोय हिरवा, म्हणजे माझ्या पाठचा पिवळा जो दिसतोय तो कटिंग झालेला आहे आणि जो हिरवा आहे तो काढायचा आहे. आणि त्याच्यानंतर ते झाल्यानंतर मग हे तुम्हाला माझ्या पाठीमागे दिसत असेल, मग नेट विकेटच्या आतमधलं काम चालू करायचं आहे. मी तुम्हाला बोललो ना की माणसं कमी माणसांमध्ये जास्तीत जास्त काम करायचं आहे, का तर खूप महत्त्वाची जे म्हणजे जे माझ्या नजरेमध्ये जे इम्पॉर्टंट आहे, महत्त्वाचं आहे, ते काम पहिलं करतोय. आता ही काठी घेतली आहे का तर तो मशीनच्या आतमध्ये हात टाकतोय आणि तो हात खाली बिलेट असल्यामुळे त्याला लागेल आणि ते काळजीपोटी त्याला काठी घेतली. त्याला सांगितलंय की काठीने आता तो ग्रास सरकायचा आहे. छान सकाळी सकाळी पक्ष्यांचे आवाज येतात आहे. हा पाईप ह्याच्यासाठी ठेवला की गेल्या 10 दिवसामध्ये पाऊस नव्हता म्हणून आपण ग्रास लावला आणि त्याच्यावरती पाणी शिपडत होतो आपण. सुंदर असं ग्राउंड दिसतंय आपलं. आता मी पेट्रोल आणलंय, म्हणजे कसरत अशी आहे की पेट्रोल ते गॅलनमध्ये देत नाही. मग मी काय करतो, माझ्या बाईकमध्ये पाईप टाकतो आणि त्या पाईपातून पेट्रोल गॅलनमध्ये घेतो. मशीनला पेट्रोल टाकायचं आहे. थोडा थंडा होने दो, नहीं तो क्या हो जाएगा, कारण पेट्रोल है ना.
तर मित्रांनो, आता हे बघा, मशीन अशी अडकते म्हणून मेकॅनिकला बोलवलं आहे. याची एकदा सर्व्हिस झाली ना, म्हणजे आपल्याला ही जी खेचावं लागते ही आता आत जात नाही. हे बघा, कारण ही खेचल्यानंतर याला चावीने स्टार्ट नाही, त्याला खेचावं लागतं. म्हणून आज आता मेकॅनिकल निघाला यायला, त्याच्या कंपनीला मी फोन केला होता. हे है ना, इनसे समझ के लेना है कि इमरजेंसी में क्या क्या करना है, कौन सा पट्टा कैसा लगाना है. ये जो पट्टा है ना टूट गया कि मशीन, तो ये बता देंगे. सेम आहे ना, ही खराब झालेली आहे. नंबर याचा वेगळा आहे का?
नाही, ते नंबर आहे यांना नंबर मी हे झालं आहे, पुसलं असेल ना तर निघून येईल नंबर.
हां,
ते कसं थिनर विनर पुसून
पण ह्याला नंबर नाही आहे का? म्हणजे जी नंबरवाली आहे ती खराब झालेली आहे. म्हणजे कशी काय अंदाजे आणली? नाही आहे ना नंबर, हे काय आहे?
माहिती असेल त्यांना. हां, नंबर आहे.
म्हणजे हे एक मिनिट आहे, हा जो नंबर आहे 11350, 11350, म्हणजे ज्या मशीनला जी वायर लागते तीच वायर.
हां, हे बघा आहे.
त्या वायरीचं नाव काय बोलतो आपण? क्लच वायर ना?
क्लच.
Clutch wire. आता एवढा ग्रास कापून झालेला आहे, आता एवढा राहिलेला आहे. तर मित्रांनो, की बघितलं, अशा पद्धतीने ग्राउंडचा मेंटेनन्स बघावा लागतो. आता ते क्लच वायर लावतात आहे आणि तेवढं करून त्यांचा एक मेकॅनिकल आला होता, त्याने काय तर तो स्क्रू लावला नाही, तर त्यांनाच आता कसं आहे, ह्याच्यातलं आपल्याला कळत नाही ना, ते त्यांना लगेच मशीन बघितलं बघितलं कळते की ह्याच्यात काय झालं आणि काय नाही झालं. समझ में आया वो कैसा वायर उन्होंने किधर से कैसा डाला? अच्छा, बोल्ट पडलेत का?
बोल्ट पडलात म्हणतात आहे.
तारीने बांधलं.
हे तारेने बांधलं होतं ना. म्हणजे ॲक्च्युली तो जो नाटकवाला आला तो काय बोलतो माहिती आहे का, जो तुमचा कंपनीचा अगोदर माणूस आला ना तो म्हणतो हा ब्लेड चुकीचा लावलाय म्हणतो. मी म्हणलो मला माहीत नाही, मी कंपनीवाल्यालाच बोलवतो. आता हे कसं आहे तुम्हालाच माहिती असेल हे, ते मग त्याने ते लावलं असेल मग, कारण तो थूक लावून भरपूर गेला तो. तर त्यांनी वायर काढले, ते कशासाठी काढले मला माहीत नाही आहे. ते आपले ग्रास कटर आहे, त्यांनी काहीतरी हे मेन इंजिन आहे आपलं, हा प्लेट आहे.
हां, हे फिल्टर आहे.
हा, त्याला पाण्याने साफ करावं लागतं का?
हे फिल्टरचं कवर आहे. नाही, त्याला एअर मारावं लागतं, त्याला पाण्याने साफ करावं,
मग आपल्याकडे ह्याला करावं लागेल का पाण्याने?
त्याला पाण्याने साफ करायला लागतं, याला एअर हवा मारायला लागते.
अविनाश वो पानी से साफ करके आ जाओ, है ना. या अभी इसको हवा किधर मारेंगे, हे दे दो जरा. आपल्याकडे तसं काही ठेवत नाही का हवे मारायचं?
ब्लोअर येतो सर बाहेर ना, ब्लोअर येतो ना छोटा.
इसके ऊपर धो दूँ इसको?
हाँ, वो पानी से धो सकते हैं.
कपड़े का साबुन रहेगा ना, उसको धोना, उसको खींचना नहीं, खाली ऐसे ही धोना. खींचेगा तो बड़ा हो जाएगा, खींचना नहीं उसको बस.
फिल्टर का?
हो,
ये तो वेगळा फिल्टर आहे.
तर फिल्टर आहे.
लांब असतो एक ना, तो लंबा वाला रहता वो होंडा के इसमें रहता है, वो वैसा नहीं क्या इसमें?
अलग है, ये होंडा कंपनी नहीं, होंडा कंपनी नहीं, ये दूसरी कंपनी, कंपनीचा अलग अलग असतं.
हाँ. मला वाटलं इंजिन बिंजिन सारखे असेल म्हटलं सगळे.
नाही, कंपनीचं अलग अलग असतं, अलग अलग कंपनीचं अलग अलग मटेरियल असतं.
आणि एक गोष्ट काय माहिती आहे का, कुठलीही गोष्ट जे प्रोफेशनल कंपन्या ज्या असतात त्या कंपन्यांकडूनच घ्यायचं. म्हणजे त्यांचे मेकॅनिकल पण प्रोफेशनल असतात आहे आणि ते पण तेवढेच काळजीपूर्वकने काम करतात आहे. मशीन बघा एवढी कटिंग करूनसुद्धा काही त्याचा पार्ट खराब झाला होता तरीही म्हणजे क्लच वायर नव्हती, तर माळ्याने थोडेसे काल तुम्हाला दाखवलं, थोडंसं जुगार केलं का तर तेवढ्या लवकर ग्रास कटिंग झाली पाहिजे. तर आता हे जे तुम्हाला ढेप दिसतात हे ग्रास कटिंगने आज इथपर्यंत आलेलो. आता आपण काल गेल्या आठवड्यामध्ये पलीकडे होतो, आता ह्या साईडला आलेलो आहे. आता उर्वरित कटिंग ही राहिलेली आहे. पण आता मुलं मशीन सर्व्हिसिंग करणं गरजेचंच आहे, म्हणून कंपनीचे माणसं आलेले आहेत आणि कंपनीच्याच मशीन घ्यायच्या प्रोफेशनल. आणि त्यांचा माणूस हे नाही करत की या म्हणजे आपली ते काम सुरळीत चालेल आणि व्यवस्थित, तर मी त्या कंपनीच्या माणसांना नेहमी बोलवत असतो. त्यांच्यातला एक माणूस खराब निघाला होता, तर त्यांनी त्या माणसाला कामावून कमी केलेलं आहे.
आणि ही जी व्यक्ती येते ह्यांचा दुसरा तिसरा टाईम आहे आणि अगोदर पण ह्यांनीच आपल्या मशीनची सर्व्हिसिंग केल्यात, कशी चालू करायची, कसं स्टार्ट करायचं. क्रिकेटचं ग्राउंड तुम्ही हँडल करत असाल तर काय काय तिथं करावं लागतंय, म्हणून ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नुसतं कोचिंगच नाही आहे तर त्याच्यामागे मेंटेनन्स, मग त्याच्यात त्या मशीनींचा मेंटेनन्स, तर ग्रासचा मेंटेनन्स, हे सर्व करावं लागतं. तर ते एकच नाही ना, मग ते सर्वच मी हिशोबाने त्यांना बोलवतो.
ट्रेन आहे, बरं आहे आता एवढं.
करायची.
ओके, हा स्पार्क प्लग आहे.
काय तुम्हाला सांगितलं त्याच्यामध्ये.
हा तो एवढा खराब नसेल झाला तो, कारण तो जास्त वापरलाच नाही ना.
तुम्ही यांचं ऑब्झर्व करा ना, हे चेक जेव्हा सांगतात ना आपल्याला, आता चेक क्लिअरिंगला दुपारी 12ला क्लिअरिंगला.
सर्प
आता ही दुसरी मशीन आहे, ही 500 kgची आहे आणि ही स्टार्ट होत नाही, त्याचा स्टार्टरचा जरा काही प्रॉब्लेम आहे, म्हणून आता ही एक बघतोय. ही एवढीच जड आहे. हे आता हे
पावर नाही, ऑइल तर आहे.
ही आता 2 महिने झाले टाकलं ना, तो नाही का येऊन गेला 1.5-2 महिन्यापूर्वी. ॲक्च्युली याला झाकण्यासाठी एक शेड पाहिजे आहे, पण तरी पण आपण प्लास्टिकचं कवर पूर्ण टाकतोय, पण कवर पाहिजेलच आहे याला. तर असं संपूर्ण काम करावं लागतं. आता ही पावसात मशीन चालत नाहीये, ही विकेटवरची मशीन आहे, ह्याला आउटफील्डलाही चालत नाही, ही विकेटवर चालते. आणि आता तरी पण ह्याची सर्व्हिसिंग आपण 2 महिन्यापूर्वी केली, आता पुन्हा करतोय. ही पावसामध्ये उभी राहिल्यानंतर पुन्हा 2 महिन्यांनी करावं लागणार आहे, म्हणजे न चालवता सुद्धा ह्याचा खर्च चालू आहे.
याच्यासाठी एक शेड पाहिजे पावसामध्ये. पाण्यामुळे इंजन ऑइल गेलं का खराब होतं. प्लास्टिकचा कवर टाकला तरी पाणी याच्यामध्ये येतं, पण प्लास्टिकचा कवर वापरू नका.
करेक्ट.
तर मित्रांनो, मेकॅनिकलने एक मशीन चालू झालेली आहे, त्याची सर्व्हिसिंग झाली. तिकडे ग्रास कटरचं काम चालू झालेलं आहे. आणि इकडे जी 500 kgची जी रोलर आहे जो विकेटवरती मारला जातो. विकेट म्हणजे काय, जी बॅटिंग पिच असते त्या पिचवरती मारण्यासाठी हा 500 kgचा असतो. तो ह्या दगडांवरती तो चालत नाही आहे, त्याचा उपयोग होत नाही आहे. हा फक्त मातीमध्ये विकेटवरती चालतो. आणि आता तुम्ही बघताय पाऊस झालेला आहे, खूप छान असं हिरवळ vatavran झालेलं आहे. आता अविनाशला घेऊन चाललो आहे, त्याला काहीतरी खायची इच्छा आहे, म्हणलं चला. आणि दोन्ही मशीनी छान बनवून झालेल्या आहेत, कारण ते प्रॉपर मशीनवालेच येतात आहेत, ते बनवतात आहे आणि त्यामुळे त्या कंपनीवाल्यांनाच काम सांगावं लागतं आहे. आता त्यांच्याशी म्हणजे अजून आपल्याला 1 टनची ग्रास, अपने को 1 टन की लगेगी ना अविनाश, चलाने वाली मशीन? तर 1 टनाची मशीन लागणार आहे. मित्रांनो, आजचा हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअरसुद्धा करा. Take care, bye bye.